नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर कोकणात पाऊस पडल्यानंतर कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते आणि या कोकणातल्या निसर्गामध्ये औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या उगवतात. तसंच एक आजचे रानभाजीचा व्हिडिओ आपल्यासाठी खास. मंडळी, रानभाज्या म्हटलं की त्या वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा वेगवेगळ्या औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या असतात. टाकळा, कवळा, भारंगी, कुरडू. तर आज आपल्याकडे आहे ना कुरडूची भाजी आहे. बरं मंडळी, या कुरडूच्या भाजीचे औषधी गुणधर्म सांगायचे झाले ना तर ही खरं तर आपले युरिन डिसऑर्डर्स वगैरे काय असतात किंवा युरिन इन्फेक्शन असतं किंवा मुतखडा असतो, तर त्याच्यावरती फार उपयुक्त अशी ही कुरडूची भाजी. नक्कीच मुतखडा वगैरे असलेल्यांनी जर ही भाजी खाल्ली तर नक्कीच त्यांना आराम मिळतो किंवा उपयोगकारक ही भाजी ठरते. म्हणून कोकणातल्या एवढ्या सगळ्या या भाज्या ज्या आहेत ना त्या कुठल्या ना कुठल्या तरी रोगावरती, मला तर वाटतं फक्त युरिन डिसऑर्डर्स किंवा मग युरिन इन्फेक्शनवरती नाही किंवा मुतखड्यावरती नाही तर इतर रोगांवरती देखील ही भाजी उपयुक्त असेल. सो मंडळी, तुम्हाला या भाजीचं उपयोग माहिती असेल किंवा याचे फायदे माहिती असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बरं, या भाजीची रेसिपी कशी होईल ना ते देखील तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा. तर चला मंडळी, व्हिडिओला झटपट सुरुवात करूया. कुरडूची भाजी. चला मंडळी, भाजी तर आपण आणली आहे आणि सोनाली मस्तपैकी छानपैकी साफ करून घेते. हे बघा, अशी पानं घ्यायची आहेत, देठ नाही ना घ्यायचे जास्त, कोवळे कोवळेच देठ घ्यायचे.
नाही, कोवले कोवले घ्यायचे.
बरोबर. आणि नेहमीप्रमाणे विया पण भाजी साफ करायला आली आहे.
तिला मजा वाटते.
विया, तुला भाजी साफ करता येते काय? चला, विया तर मस्ती करत राहणार. आपण झटपटी भाजी साफ करून घेऊया, त्याचे देठ वगैरे काढायचे. बरं, या भाजीविषयीचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं आहे, तर आता आपण ही झटपट साफ करून घ्यायचे. बरं, साफ कसे करायचे आहेत? आता काही पानांना इकडे थोडेसे भोकं आहेत, म्हणजे थोडेसे कीड वगैरे लागले, तर आपण चांगली चांगली पानं शोधून घेतो याच्यामध्ये. स्वच्छ धुवून घ्यायचे मात्र.
हो.
हां, पहिला आपण थोडंसं पानं वगैरे किंवा भाजी साफ करून घेऊया. साफ करायची म्हणजे काय तसं विशेष साफ नाही, फक्त देठ काढायचे आहेत. चला चला, भाजी साफ करूया पटकन. चल हे घे. याची मस्ती चालू आहे भाजी साफ करताना. खरं तर तिला देखील या भाजींची ओळख राहिली पाहिजे म्हणून लहानपणापासूनच तिला आम्ही जेव्हा भाजी वगैरे साफ करायला आणतो इकडे किंवा मग देठ वगैरे खुंटायला आणतो तेव्हा तिच्या हातात देतो. तिला आत्ता समजत नाही, पण नक्कीच ती अवेअर राहील या सगळ्या गोष्टींपासून. कदाचित ही मोठी झाल्यावर हा व्हिडिओ बघेल तेव्हा तिला आठवेल, अरे बापरे, ही कुरडूची भाजी होती, ह्या ह्या रोगांवरती भाजी उपायकारक आहे. भाजीचं सूप आणलं ना की तिला मस्तपैकी खुंटायला बाजूलाच बसवतो किंवा देठ खुंटायला आपण बाजूलाच बसवतो, तर तिला ओळख राहील. ही भाजी कुठली बाय? कुरडू. विया, ही भाजी कुठली? कुरडूची भाजी. हां हां, हे छान आहे भाजी. दे. हां. <laughs> ठीक आहे. बरं, ह्या भाजीचा सुगंध देखील खूप एक वेगळाच येतो, म्हणजे इतर भाज्यांपेक्षा थोडंसं एक वेगळा युनिक फ्रेग्रन्स आहे किंवा सुगंध आहे याचा. चला मंडळी, ही भाजी मस्तपैकी आपण स्वच्छ धुवून घेतले,
धुवून घेतले, थोडी घेतली.
थोडीशी रात्रीला ठेवली आहेस ना?
हो. आणि आता बारीक कापून घ्यायची.
अच्छा, आणि ही मस्तपैकी बारीक चिरून घ्यायची आहे ही. हे बघा, जशी आपण इतर काही पालकची भाजी वगैरे करतो तशीच करायची ना सोनाली?
हो, तशीच करायची.
फारसं काही साहित्य नाही आहे ना?
नाही, कांदा, लसूण आणि आपल्याला पाहिजे तर हिरवी मिरची.
हां बरोबर.
बस, बाकी काय नाही.
बघा, अशी मस्तपैकी बारीक कापून घ्यायचे. देठ नाही घ्यायचे, जे जाडे जाडे जून देठ असतात ते घ्यायचे नाही आहेत. आणि ही जी भाजी आहे ना थोडीशी आता मोठी आहे, म्हणजे जून व्हायच्या अगोदर आहे, एवढी पण जून झाली नाही आहे, थोडीफार कोवळी आहे. चला बघा, अशी आपण मस्तपैकी बारीक कापून घेतले, चिरून घेतली. आता बघा, ही परत आता दुसरा गुच्छा घेतला आहे, तो बारीक चिरून घेते सोनाली. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. खरं तर रानभाज्या जेव्हा जेव्हा कोणी तुम्ही या पावसाळ्यादरम्यान गावी याल ना तेव्हा खात जा, है ना सोनाली?
हो.
हां, कारण कसं आहे, चांगल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात, है ना?
हो.
हां, चला हे बघा, झटपट आता पूर्णच भाजी, सगळीच भाजी कापून घेऊया आणि मग फोडणीची तयारी करूया. तर फोडणीचं साहित्य तयार आहे ना?
हो.
फोडणीसाठी काय काय घेणार आहेस?
कांदा, लसूण आणि एक हिरवी मिरची.
बस तेवढंच. आणि हळद आणि मीठ.
बस. थोडं मीठ आणि हं.
फारसं चवीला तिखट वगैरे नाही ना? नको, ह्या भाजीत तिखट नाही टाकत जास्त.
नको, तिखट नाही.
मिरची थोडीशी तिखटपणासाठी घेणार आहोत आपण.
हो.
चला बघा, एवढी भाजी झाली आहे. झटपट ही तव्यावर टाकून घ्यायची आणि असं आपण भाकरीबरोबर ही भाजी खाणार आहोत सकाळ सकाळच्या न्याहारीला. चला कापून होऊ दे. तर मंडळी इकडे पाहू शकता आपण फोडणीला काय असं फार असं सामुग्री घेतलेली नाही आहे. अर्धा कांदा बारीक चिरलेला, 3 लसणाच्या पाकळ्या. लसूण तुम्ही अजून पाहिजे तर घेऊ शकता, कारण लसूण जास्त टाकले तर चांगली चव पण येते भाजीला. आणि एक मिरची कापून घेतली बारीक. आणि ही आपण ही भाजी चिरून घेतली छानपैकी. चला सोनाली, सुरुवात करूया भाजीला.
हो.
पहिलं मस्तपैकी आपण तव्यावर बनवतोय. हे आपली रेसिपी लोखंडी तव्यावरती बनवतोय आपण, जो आपला भाकरी भाजायचा तवा आहे. आणि तव्यावरती ह्या भाज्यांना खरंच खूप वेगळी चव येते. तुम्ही टोपामध्ये वगैरे बनवलीत की तो थोडीशी वेगळी चव येते. चला पहिलं काय टाकणार आहे सोनाली?
लसूण.
हे बघा, मस्तपैकी छान अशी तव्यावरती फोडणीला लसूण गेली आहे.
आता मिरची.
लसूण टाकल्याच्या नंतर थोडीशी मिरची, थोडे तिखटपणासाठी घेतली आहे
हो, तिखट नाही घेणार आहो ना, म्हणून हिरवी मिरची.
म्हणून मिरची घेतली आहे.
आणि आता कांदा.
हा कांदा बारीक चिरलेला छानपैकी कांदा घेतलाय. हा हा हा, तेल पण आपण फार असं घेतलं नाही ना?
नाही जास्त तेल.
हां,
कांदा परतून घेते आता थोडा.
अच्छा, जास्त परतून नाही घ्यायचं ना?
नाही, जास्त नाही.
चला
आता भाजी टाक.
बरोबर, डायरेक्ट फोडणीवर भाजी टाकायची.
चवीपुरतं मीठ
अच्छा, चवीपुरतं मीठ.
आणि थोडीशी हळद.
चला भाजी अशी मस्तपैकी आता सगळेच एकजीव करून घ्यायची आहे. बघा छान अशी पालकची भाजी होते ना, तसाच सुगंध येतो आहे ना.
हो.
हा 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 हा. आणि बघा कशी झाली छानपैकी. थोडीशी वाफवायला पण ठेवायची, वरून झाकण पण लावून ठेवशील ना?
हो, वाफवायला ठेवायचं. हो.
बरोबर. बघा मंडळी, ही बघा अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवू शकता. मंडळी याची चव किंवा ही भाजी कशी झाली ना हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन, पण बघा किती भाजी छान वाटते. चला आमच्या आई आहे ना मस्तपैकी फेरफटका मारून आली आहे. काय आणलास? एक भेंडा घेऊन आली आहे
एक भेंडा आपल्या भेंड्यावरला कांताचे कढीपत्ता आणला, तर इथं गावला तर आणला.
आणि हा कढीपत्ता आणि हा आंबा. बघा फुटलेला असला तरी पण आमची आई आंबा खाते यावेळी. आई कुरडूची भाजी आणली आहे.
होय, आता कुठे? हा, असू दे.
चला आता ह्या भाजीला ना वरून असं थोडंसं झाकून ठेवलंय, तर मस्तपैकी वाफेवर हळूहळू शिजेल. हे बघा, चला 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि बघा आपण हे भाजीवरचं झाकण काढतोय. हा हा हा. चला फायनली भाजी तयार झालेली आहे. हे बघा सुगंध पण भारी येतोय. हा हा, सेम पालकच्या सारखा सुगंध येतो ना या भाजीला.
हो. झाली, आता बंद करते.
झाली. चला आपण आता ही भाजी भाकरीसोबत खाणार आहोत आणि याची चव कशी झाली आहे ते देखील सांगणार आहोत. तर चला मंडळी, भाजी मस्तपैकी छान अशी तयार झाली आहे. आज आपल्याला न्याहारीला मस्तपैकी मिक्स भाकरी आहे खरं तर, नाचणी, ज्वारी आणि बाजरीची आणि ही तांदळाची भाकरी अर्धी, तशा 2 भाकऱ्या आहेत आणि ही भाजी आहे सोबत. तर चला पहिले तांदळाच्या भाकरीबरोबर आपण ही भाजी कशी झाली ती चव करूया. सोबत आपली आई पण आपल्या बरोबर भाकरी खायला येते आणि विया खेळते. आई बस बस बस. हा रंग बघा कसा हिरवा हिरवा झालाय. रंग बघा कसा भाकरीवरती घेतल्यानंतर भाकरी पण हिरवी झाली या बाजूने. चला असा मस्तपैकी रोल करूया आणि खाऊया. सेम पालकच्या भाजीची चव आहे.
हम्म.
जखास आहे.
हम्म.
कशी झाली
मस्त झाली.
हो ना, छान आहे ना एकदम, फायदे पण चांगले आहेत त्याचे.
हम्म. हम्म.
झकास आहे. ह्या रानभाज्या चांगल्या ना?
चांगल्या दवेशी आहेत त्या.
होय होय. पात्रीची भाजी आहे कुठे मिळते काय?
तर आम्ही एकदा म्हणजे नाणेलाच असत.
हां
रानात लय लय रान झाले.
होय.
आणि आम्ही एकदा काढलेली होती वैशाली हरकवरची, आम्ही धुलपवाडीत जाताना तिथे त्या टोकाला हात घ्यावा.
हां हां अच्छा, पात्रीची भाजी ती कशी अशीच होते तयार करायची?
हा, अशीच होती, पण तिची पानं अशी मोठी असतात.
बरं, चला, मोठी असतात ना? बरोबर.
बाबूच्यासारखी.
चला,
खाली ती जमिनीलाच असते.
बरोबर, जमिनीला जशी लागून असते ना पात्रीची भाजी.
होय.
चला मंडळी, कुरडूची भाजी तर आपण खातोय, पुढे पात्रीची भाजी कुठे भेटली तर आपण नक्कीच घेऊन येऊ आणि ती देखील खाऊ. रानात असंख्य अशा पावसाळ्यादरम्यान अनेक रानभाज्या, औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्या उगवतात, तर नक्कीच या पावसाळ्यात खायला या आणि आपलं आरोग्य टिकवा, बस एवढंच सांगेन. चला आता हे झटपट खाऊया आणि व्हिडिओच्या शेवटी भेटूया. एक नंबर भाजी झाली आहे कुरडूची भाजी. तर मंडळी फायनली आपण रानभाजी खाल्ली आहे मस्तपैकी अशी कुरडूची रानभाजी, औषधी गुणधर्म असलेले रानभाजी. पावसाळी रानभाजी आहेत ना, नक्कीच निसर्गाने दिलेली एक देणगी आहे, ती नक्कीच सगळ्यांनीच उपभोगावी, म्हणजेच त्याची चव घ्यावी, त्या खाव्यात आणि आपलं आरोग्य एकदम मस्त ठेवावं, बस एवढंच या व्हिडिओमध्ये सांगेन. मंडळी ही होती कुरडूची भाजी, औषधी गुणधर्म असलेली कुरडूची भाजी आणि त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं. तर मंडळी तुम्ही जेव्हा जेव्हा गावी याल तेव्हा तेव्हा अशा रानभाज्या खा आणि आपलं आरोग्य टिकवा. सो मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, नवीन कोणी आलं असेल तर आपल्या कोकण संस्कृती परिवाराला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, या कोकण आपलंच असा. काळजी घ्या.